mangesh sasane यांच्या उपोषण स्थळी आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आहेत. बालाजी, mangesh sasane यांच्या भेटीसाठी देखील सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी येणार आहे. त्यांनी उपोषण मागे घ्यावं यासाठी सरकार प्रयत्न करतंय, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच सरकार प्रयत्न करणार आहे. आज संध्याकाळी हे शिष्टमंडळ mangesh sasane यांना भेटणार आहे. या ठिकाणी कार्यकर्ते जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पोलीस सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे आणि mangesh sasane यांच्या ज्या दहा मागण्या आहेत त्या दहा मागण्याचा सुद्धा या ठिकाणी विचार होणार आहे. शिष्टमंडळाला त्या संदर्भात विचारलं जाणार आहे. मात्र mangesh sasane हे आता उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचं उपोषण संपणार आहे का नाही हे आपल्याला आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. माझ्यासोबत स्वतः mangesh sasane आहेत. आज तुमचं उपोषण सुटणार आहे का?
उपोषण सोडण्यासाठी पण शिष्टमंडळाला पाठवलं नाही, बोलवलेलं पण नाही. आमचं एकच आहे, आमचं ज्या मुख्य मागणी आहे, हे सगळे सोयरेचा तो जो अध्यादेश व्हायच्या मार्गावर आहे तो झाला नाही पाहिजे, कारण की त्यांनी आमचं पण अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुक्तांचं आरक्षणाचं अंत होणार आहे.
आता मराठ्यांकडून ओबीसींवर जातीवादाचे आरोप लावले जात आहेत. manoj jarange खालच्या भाषेत बोलत आहेत आणि भांडणं व्हायचे असेल तर दंड थोपटून या असं म्हणतायत.
मराठ्यांकडून असं काही झालेलं नाही आहे. मराठा समाजामध्ये अनेक शिक्षित लोक आहेत, हे जरांगेंकडून होते आणि जरांगेकडून पहिल्यापासून तशीच शिवराळ भाषा आहे, ती काय आज नाही बदललेली. हा फक्त आत्ता एक झालंय की जरांगेंच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की त्यांना वाटत होतं उपोषणाच्या दबावापोटी एक मागणी मान्य झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, आता मी आता ओबीसीतच घुसणार, कुठलं आम्हाला विरोध करायचा नाही, कुठले नेते ओबीसीची बाजू मांडतायत मग त्यांना कॉर्नर करायचं, मग भुजबळ साहेबांना एकटं पाडायचं, धनगर मानचे लहान भाऊ आहे म्हणायचं, वंजारी आमचे लहान भाऊ आहे म्हणायचं, प्रकाश शेंडगेंना साहेब म्हणायचं. जरांगेंची पायाखालची वाळू सरक, त्यांचा आता केविलवाना प्रयत्न चाललाय की हे आंदोलनामध्ये जो तमाम ओबीसी व्हीजेएनटी भटके विमुक्त सगळी एक मूठ तयार होतीये महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळं जरांगेंच्या आता पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांचा.
नक्कीच वडीगोद्रीप्रमाणे पुण्यात देखील ओबीसी नेत्यांचं हे उपोषण सुरू आहे.